मला माहिती आहे की तुम्ही नक्कीच विचार करत असणार की शेंगदाणे आणि मारीगोल्ड बिस्किटपासून कोणती अशी रेसिपी बनत असेल बरं. चला तर मग आज तीच बघूया. खूप टेस्टी लागते हं ही रेसिपी. त्यासाठी ना मी एवढं एक वाटीभर इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे एका वाटीनेच मेजरमेंट करायचे आहे सर्व, म्हणजे अंदाज चुकणार नाही, रेसिपी परफेक्ट बनेल. आता शेंगदाणे आधी कढई गरम करून भाजून घेऊया. शेंगदाणे जास्त कलर चेंज अजिबात करायचा नाही आहे, फक्त वरचं टरफल म्हणजे साल निघेल वरची, त्याचं कवर तेवढं त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. एकदम लो टू मीडियम गॅसवरती भाजून घ्या. त्यानंतर मी तर हे मारीगोल्ड बिस्किट घेतलेले आहेत. 10वाला पाऊच भेटतं, मी ते घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मी हे पूर्णच्या पूर्ण इथे यूज करणार आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर तुम्ही एक वाटीच्या शेंगदाण्याचे 2 वाटी शेंगदाणे घ्या आणि अजून एक पाऊच घ्या. तुमच्या अंदाजाने तुम्ही इथे हे बिस्किट घेऊ शकतात. आता मी एवढं एक पाऊचभर बिस्किटांचे कसे पदार्थ तयार होते मी ते दाखवणार आहे. आता हे भाजून घेतलेले शेंगदाण्यांचे वरचे मी टरफल काढून घेतलेले, साफ करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर नसेल काढायचे वरचे टरफल तर तुम्ही अख्खे टाकले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर बिस्किटांचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. आता सर्व हे तुकडे मिक्सरच्या जारमध्ये ओतून घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबतच आपण जे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत ना ते सुद्धा टाकून घ्यायचे आहेत. या दोघांचा आपण एकत्र जी पावडर तयार करून घेणार आहोत त्याची टेस्ट एकदम भन्नाट लागते, त्यामुळेच रेसिपीला एक वेगळाच ट्विस्ट येतो. त्यानंतर आपण जे बिस्किटसुद्धा घेतलेले ते गव्हाचे आहेत आणि म्हणून ते पौष्टिक आहेत, म्हणून काहीच आपल्याला टेन्शन घ्यायचीसुद्धा गरज पडणार नाही. तुम्ही बघू शकता मी याची पूर्णपणे फाईन पावडर तयार करून घेतलेली आहे, एकदम फाईन पावडर केलेली आहे. तुम्ही ह्या बिस्किटांच्या ऐवजी क्रीमचे बिस्किट अजिबात वापरायचे नाही आहेत. अशाच पद्धतीने बिस्किट तुम्ही कोणत्याही ब्रँडचे वापरू शकता. तुम्ही पण असं सेम पावडर तयार करून घ्या मिक्सरच्या जारमध्ये. परत तीच कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. मी मोठे 3 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण आता आपण जेवढे शेंगदाणे घेतलेले होते ना ज्या वाटीने, तेवढी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे मी. तुम्ही त्यापेक्षा इथे जास्तसुद्धा तूप इथे वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे तूप टाकू शकता. आता सेम अर्धीच वाटीभर मी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. ही वाटी तीच आहे ज्याच्याने आपण शेंगदाणे मेजर केलेले होते, तेवढीच अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. चाळणीने चाळून मगच टाका, नाहीतर ना मग त्यामध्ये गुठळ्या तयार होतात. कारण मी एकदा ना हीच रेसिपी बनवताना किंवा कोणतीही तुम्ही बेसनची जरी बर्फी तयार करत असणार ना तर नेहमी बेसन आहे ना चाळून मगच टाका, कारण ते नंतर खूप गुठळ्या होतात आणि आपल्याला रेसिपी करायला खूप अवघड जातं. एकदा अनुभव आला आहे म्हणून नंतर मी लक्षातच ठेवलेलं आहे की नेहमी बेसन पीठ चाळून मगच टाकायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने लो गॅसवरती तूप वितळलं की बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तुपामध्ये बेसन पीठ पूर्णपणे कुक झालं पाहिजे. गॅस पूर्णपणे इथं लोच आहे.
बेसन पिठाचा असा खमंग वास यायला लागला, थोडा कलर चेंज व्हायला लागला की मग पुढची प्रोसिजर करायची आहे. त्याचा जास्त डार्क कलर अजिबात करायचा नाही आहे. लो गॅसवरती तुपामध्ये बेसन छान भाजून घ्यायचं आहे. त्याला छान बुडबुडे येतात आणि खाली चिटकायला लागलं की म्हणजे आपलं बेसन पीठ छान भाजलं गेलेलं आहे. 2 ते 2.5 मिनटं मी याला असंच कंटिन्युअसली मिक्स करून घेतलेलं आहे. खाली असं बेसन पीठ चिटकायला लागलेलं होतं, तुम्ही बघू शकता. थोडंसं खाली कलरसुद्धा चेंज झाला होता. तर मी लगेच आपण शेंगदाणे आणि बिस्किटची पावडर याच्यामध्ये ओतून घ्यायची आहे. याच्याबरोबर ते मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे आता कोणत्याही रेसिपीमध्ये जर एखादा चमचा जरी बेसन पीठ टाकलं तर किती रेसिपीची टेस्ट वाढते आपल्याला सर्वांना माहीतच आहे. आता हे तिघही पदार्थ एकत्र करून घ्यायचे आहे आणि गॅस पूर्णपणे लोच ठेवा, अजिबात हाय गॅस करू नका. त्याला हळूहळू मिक्स करत राहायचं आहे. पूर्ण बेसन पीठ आपल्याला तयार केलेल्या पावडरमध्ये मिक्स व्हायला पाहिजे. इथं अर्धी वाटी तूप वापरलं ना तुम्ही, त्याऐवजी एक वाटीसुद्धा तूप वापरू शकता. लहान मुलं असले घरात काही ना काही वेगळा वेगळा खाऊ हवाच असतो आपल्याला, घरामध्ये ठेवावाच लागतो. मग तुम्ही अशा प्रकारे मुलांना देऊ शकतात, कारण जास्त करून मुलं मारीगोल्ड बिस्किट खात नाही, त्यांना क्रीमचे हवे असतात. पण अशा पद्धतीने ना खूप छान आणि वेगळी टेस्टसुद्धा बनते. त्यानंतर मी इथं अर्धी वाटी नारळाची पावडर घेतलेली आहे. खोबऱ्याच्या वरची साल काढून घेतलेली होती, ब्लॅक्सवाली स्किन, आणि त्याला बारीक कापून मिक्सरमध्ये टाकून पावडर तयार करून घेतलेली आहे. मी ही खोबऱ्याची पावडर फक्त फ्लेवरसाठी टाकलेली होती. तुम्हाला जर नसेल टाकायची तर तुम्ही एखादं इथं व्हॅनिला इसेन्स किंवा रोज इसेन्स, तुमच्याकडे जो इसेन्स असेल ना तुम्ही तो इथं यूज करू शकता. खोबऱ्याची पावडर टाकून झाली की लगेच इथं गॅस बंद करायचा आहे. सर्व पदार्थ छान मिक्स करून घ्यायचे आहे. गॅस पूर्णपणे बंदच आहे इथं, फक्त खाली चिटकायला नको म्हणून मी इथं मिक्स करत आहे, कारण कढई अजूनसुद्धा गरम होती. आता हे सर्व पदार्थ मिक्स झाल्यावरती एखादं ताट किंवा परात घ्या, त्याच्यामध्ये इथं ओतून घ्यायचं आहे. थोडं पसरवून घ्या म्हणजे थोडं थंड होईल. जास्त म्हणजे थंड नाही, फक्त हात लावता येईल एवढंच थंड करून घ्यायचं आहे. आणि आता याला काहीतरी गोड हवं आहे की नाही, मग त्यासाठी मग मी इथं ज्या वाटीने शेंगदाणे घेतले होते ना तेवढीच वाटीभर मी इथं पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर याच्यामध्ये ओतून घेतलेली आहे, सर्व पिठी साखर टाकलेली आहे. आता एवढ्या प्रमाणासाठी एवढं गोड सफिशियंट होतं. तुम्ही इथं पिठी साखर प्लस मायनस करू शकता. तुम्हाला जास्त जर गोड किंवा कमी गोड हवं असेल तर तुम्ही एखादा चमचा कमी किंवा जास्त वापरू शकता. साखर टाकून परत पदार्थ मिक्स करायचा आहे. सुरुवातीला स्पॅच्युला आणि नंतर हाताने करा, कारण पीठ गरम आहे. साखर टाकल्यामुळे ना पटकन हे त्याच्यामध्ये वितळलं जातं आणि आपले लाडू इथे तयार होणार आहेत.
त्यानंतर मी तर हाताने सुद्धा हे पीठ चांगलं चोळून घेतलेलं होतं, कारण हाताने व्यवस्थित होतं चमच्यापेक्षा. तुम्ही याला 15 ते 20 दिवससुद्धा स्टोअर करू शकता. आता भरपूर सारे सण येणार आहेत, सुरुवात तर झालेलीच आहे. आता हातामध्ये थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि त्याचे लाडू तयार करून घ्यायचे. जमेल तसे तुम्ही इथं लाडू तयार करून घ्या, तुम्हाला जमतील तसे. गरम पिठामध्ये साखर टाकल्यामुळे म्हणजेच पिठी साखर टाकल्यामुळे पटकन लाडू तयार होतात. जर तुमचे लाडू तयार होत नसतील तर तुम्ही एखाद दोन चमचे इथं तूप टाकून घ्या, म्हणजे पटापट इथं लाडू तयार होतील. अशाच पद्धतीने इथं सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. 10 रुपयाच्या मारीगोल्डपासून किती सुंदर असे हे लाडू तयार होतात, झटपट होतात. 2 ते 3 वस्तू लागतात तुम्हाला फक्त, पण खायला नक्कीच टेस्टी लागतात. मुलांना टिफिनमध्ये तुम्ही छोटासा खाऊ म्हणून सुद्धा देऊ शकतात. मंडळी, आशा करते की तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल. जरासुद्धा आवडली असेल त्यांना सपोर्ट करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. कमेंट नक्की करा, फीडबॅक करायला अजिबात विसरू नका. जराही आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त रहा.